हॅलो स्टुडंट, फक्त हे एक पान फक्त हे एक पान सोबत ठेवा आणि पंधरा दिवसात तुमचं इंग्रजी नक्की सुधारेल. पंधरा दिवसात, पण फक्त हे एक पान सोबत ठेवायचं आहे. आणि काय करायचं आहे या एका पानासोबत? आणि हे एक पान सोबत ठेवल्यामुळे तुमचं इंग्रजी पंधरा दिवसात खात्रीने शंभर टक्के प्रत्येकाचं, तुम्ही कोणत्याही लेव्हलवर असाल, तुम्ही लहान मोठे असाल, तुम्ही अगदी बिगिनर्स असाल किंवा तुम्ही ॲडव्हान्स लेव्हलला असाल, त्याहीपेक्षा तुमचं इंग्लिश इम्प्रूव्ह होणार आहे. फक्त या एका पानाचा अभ्यास कसा करायचा, हा एक पान सोबत ठेवायचा आहे, हे एक पान सोबत ठेवायचं आहे. कोणतं आहे ते एक पान, चला समजून घेऊया आणि पंधरा दिवसात स्वतःची इंग्रजी खात्रीने सुधाराल. हा व्हिडिओ आहे पालकांसाठी, शिक्षकांसाठी आणि ऑफकोर्स विद्यार्थ्यांसाठी. पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी यासाठी आहे की त्यांनी प्रत्येकाने हे पान आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना सोबत ठेवण्यासाठी सांगा, जेणेकरून की प्रत्येकाचं इंग्रजी हे निश्चितच सुधारेल. चला तर कोणतं आहे ते एक पान बघूया. सो सी गाईज, हे आहे ते एक पान. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला याच पद्धतीचं पान प्रत्येक मुलांकडून तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही शिक्षक असाल, या पद्धतीचं पान मुलांना तयार करून ठेवायला सांगा. तुम्ही पाल्य तुम्ही जर पॅरेंट्स असाल तर तुम्ही तुमच्या पाल्यांना याच पद्धतीनं हे एक पान तयार करायला सांगा आणि हे पान त्यांना दररोज सोबत ठेवायचं आहे आणि दिवसातून जितक्या जास्त वेळेस होईल तेवढ्या जास्त वेळेस हे पान वाचायला सांगायचं आहे. तुम्ही स्वतःसुद्धा त्यांच्याकडून हे वाचन करून घेऊ शकता. सो पहा, याच्यामध्ये मी तुम्हाला टेन्सनुसार हे सुरुवातीचे आहे टू बीचे क्रियापद, प्रेझेंट टेन्समधले, पास्ट टेन्समधले, फ्युचर टेन्समधले, त्यानंतर प्रेझेंट, पास्ट, फ्युचरमधले टू हॅवचे क्रियापदं लिहिलेले आहेत, सब्जेक्ट वाईज लिहिलेले आहेत आणि सिंग्युलर सब्जेक्ट, प्लुरल सब्जेक्ट. बघा, आपले हे नेहमीचे जे आठ प्रोनाऊन आहेत ते प्रोनाऊन पण मी इथं लिहिलेले आहेत, जसं की बघा I, you, you, we, they हे सर्व लिहिलेले आहेत. तशाच प्रकारे सिंग्युलर नाऊन लिहिलेले आहेत, राम, श्याम हे सिंग्युलर नाऊन आहेत. राम अँड श्याम हा प्लुरल आहे. राम आणि श्याम असे दोघं जण जर आले तर काय क्रियापद घ्यायला हवेत ते तुम्हाला मी इथे दाखवले. त्याच प्रकारे माय फादर किंवा तुम्हाला अशा प्रकारे माय फ्रेंड, अशा प्रकारे सिंग्युलर कोणतंही तुम्ही नाऊन जर घेतलं तर तुम्हाला कोणत्या प्रकारचे सब्जेक्ट यायला हवेत ते सुद्धा मी याच्यामध्ये दाखवलेलं आहे.
सो तुम्हाला म्हणजे कुठल्याही प्रकारचा सब्जेक्ट आला, सिंग्युलर आला, प्लुरल आला, यापेक्षा वेगळा आला तरीसुद्धा कोणते हेल्पिंग वर्ब घ्यायला पाहिजेत, कोणते वर्ब आपण वापरायला पाहिजेत हे तुम्हाला निश्चित समजणार आहे. सो हे पान मुलांकडनं याच पद्धतीनं तयार करून घ्यायचं आहे. आता या पानामध्ये काही भाग राहिलेला आहे तो मी तुम्हाला बॅक साईडला लिहिलेला दिसेल. ओके, सो मी तुम्हाला हे पान पूर्णपणे दाखवेल आणि या पा या पानाचा अजून मागचा जो भाग आहे राहिलेला तो आपण पाहूया. अशाच पद्धतीचं एक पान मागून पुढून मुलांकडनं तयार करून घ्यायचं आहे आणि हे तयार केल्याच्या नंतर मुलांना दररोज वाचायला लावा. ही त्यांची आयडेंटिटी ठेवा. वाटल्यास I card कसं सोबत ठेवतो तशा पद्धतीनं दररोज मुलांना हे पान सोबत ठेवायला लावा. वाटल्यास याचा चार्ट बनवून तुम्ही हा चार्ट घरीसुद्धा मुलांना लावायला सांगू शकता. अगदी एका पानात खात्रीशीररित्या तुमचं इंग्रजी इम्प्रूव्ह होणार म्हणजे होणारच. फक्त सातत्याने पंधरा दिवस हा प्रयोग आपल्या मुलांकडनं, पाल्यांकडनं जरूर करून घ्यायचा आहे. सो बघूया दुसरं पान. येस स्टुडंट, हे आहे आपलं दुसरं पेज ज्याच्या बॅक साईडला मी हे लिहिलेलं आहे. सो इथे मी दाखवलेले आहेत modal auxiliaries: can, could, may, might, must, will, would, shall, should, ought to, need to, dare to, used to. हे थर्टीन मोडाल्स असतात. हे सगळे थर्टीन मोडाल्स आहेत. हे थर्टीन मोडाल्स आपल्याला आपोआप पाठ होतील जर तुम्ही एक पान सोबत ठेवाल. मोडाल्सचं वैशिष्ट्य असं असतं की कुठलाही सब्जेक्ट असेल तरी मोडाल्स सेमच येत असतो. ओके, आयच्या पुढे कॅनच येईल, यूच्या पुढे, देच्या पुढे, हिच्या पुढे, सिंग्युलर असू द्या, प्लुरल असू द्या, कॅनच येईल. सो मी एक्झाम्पल म्हणून दोनच मोडाल ऑक्झिलरीज इथे दाखवलेले आहेत, I could, you could, you could, we could. परंतु यातलं कुठलंही मोडाल जरी घेतलं तरी ते याच पद्धतीनं येईल. म्हणजे सब्जेक्ट जरी चेंज झाला सिंग्युलर किंवा प्लुरल तर त्याच्या पुढचा हा मोडल ऑक्झिलरी बदलत नाही, सगळीकडे तो एकच येतो, कारण तो एकच असतो. I could, you could, we could. तुम्ही वूड घ्या, विल घ्या, शूड घ्या, ऑट टू घ्या, प्रत्येक सब्जेक्ट पुढे तोच येतो. फक्त मी एक्झाम्पल म्हणून इथे दोन दाखवलेले आहेत घेऊन मोडल ऑक्झिलरीज, बाकी सगळ्यांच्या पुढे सुद्धा हेच येतं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर प्रेझेंट, पास्ट आणि future, simple present, simple past आणि सिम्पल फ्युचर याचे आपण तीन टेबल केलेले आहेत. हे जे तीन टेन्स आहेत ह्या तीन तीन टेन्समध्ये तुम्हाला जवळपास अठ्ठ्याऐंशी टक्के इंग्लिश शिकता येतं. त्यामुळे हे जर बेसिक स्ट्रक्चर मुलांना ॲटोमॅटिक लर्न झाले तर अठ्ठ्याऐंशी टक्के इंग्रजी त्यांचं पक्कं होतं, हे लक्षात घ्या. फक्त एका सिम्पल प्रेझेंट टेन्सच्या स्ट्रक्चरमध्ये तुमचं साठ टक्के इंग्रजी जे आहे ते पक्कं होत असतं. सिम्पल पास्टमध्ये वीस टक्के इंग्रजी पक्कं होतं आणि सिम्पल फ्युचरमध्ये आठ टक्के इंग्रजी पक्कं होतं. त्यामुळे एवढाच टेबल, फक्त हे एकच पान मागून पुढून जर तुम्ही छान पाठ केलं ॲटोमॅटिक होईल, पाठ करायची गरज नाही. डेली हे वन पेज सोबत ठेवा, जेव्हा जिथे वेळ मिळेल तेव्हा हे पान काढा आणि हे पान जरूर वाचा. घरीसुद्धा ह्याचे चार्ट बनवून ते लावा, शाळेत लावा, जिकडं तिकडं हे चार्ट्स मुलांना दिसतील, मुलांच्या सोबत राहतील. या पद्धतीनं जर ठेवलं तर निश्चित त्यांना त्याचा फायदा होईल. इथे पहा, प्रेझेंट टेन्समध्ये मुलांना हा एस किंवा ई एस कुठे लावायचा हे समजत नाही, त्यासाठी मी वेगळे कलरनी तुम्हाला हे सगळे सब्जेक्ट दाखवलेले आहेत जिथं की आपल्याला एस किंवा ई एस फॉर्म लावावा लागतो. सो तशाच पद्धतीनं बघा, राम आणि श्याम हे दोघं जण जर आले तर मात्र प्रत्यय लागत नाही. माय फादर सिंग्युलर सब्जेक्ट आहे, यासाठी आपल्याला यस लावावं लागतं. माय फ्रेंड सिंग्युलर सब्जेक्ट आहे, त्यासाठी यस लावावं लागतं. सो हे मी अगदी डिटेल व्यवस्थित असंच कलरनी हे मुलांना करायला लावा. पास्ट टेन्समध्ये वर्बचा सेकंड फॉर्म वापरतात. जनरली नव्वद टक्के क्रियापदं हे ईडी लागून होतात, त्यामुळे आपण ईडीचं एक्झाम्पल घेतलेलं आहे, म्हणजेच रेग्युलर वर्बचं. इरेग्युलर वर्ब थोडेसे फॉर्म पाठ करावे लागतात, ते मात्र सेकंड फॉर्म कोणते आहेत ते पाठ केल्यावर तुम्हाला ते लिहिता येईल. परंतु मी इथं दाखवलेलं आहे की पास्ट टेन्समध्ये आपल्याला व्ही टू फॉर्म घ्यावा लागतो, वर्बचा सेकंड फॉर्म. सो या पद्धतीनं मुलांना एकदा समजलं की सिम्पल पास्टमध्ये आपण ईडीचा फॉर्म घेतो की मुलं पटापट वाक्य करायला लागतील. फ्युचरमध्ये फक्त आयच्या पुढे will work, will will घ्यावं लागतं आणि त्यापुढे वर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यावा लागतो. आता काही जणांना प्रश्न असा पडेल की मॅम तुम्ही कुठेच शाल लिहिलेलं नाही. सो शाल का नाही लिहिलेलं आहे? कारण शालचा वापर खूपच कमी होत चाललेला आहे. बोलीभाषेत तर आपण शाल वापरतच नाही. सो आईल, will अशा प्रकारचे शॉर्ट फॉर्म तिथं वापरलेले असतात, त्यामुळे शालचा वापर इथे मी केलेला नाही, कारण तो आता खूपच कमी होत चाललेला आहे. सो स्टुडंट, थोडक्यात मी तुम्हाला हे दोन्हीही टेबल जवळून छोट्या ह्याच्यात दाखवते, जेणेकरून तुम्हाला ते पूर्णपणे दिसतील आणि तुम्हाला ते टेबल घरी लावता येतील, मुलांना देता येतील. या पद्धतीनं सोबत ठेवा, पण नुसतं सोबत ठेवायचं नाहीये. देवाचा जसा फोटो वगैरे बरेच जण सोबत ठेवतात, तसंच हे पण तुम्हाला सोबत कॅरी करायचं आहे प्रत्येकाला, अगदी प्रत्येकाला. तुम्ही स्वतः बिगिनर्स असाल आणि तुम्हाला इंग्रजी इम्प्रूव्ह करायचं असेल तर पंधरा दिवस हा प्रयोग नक्की करून पाहायचा आहे. चला तर बघूया शॉर्ट बट स्वीटमध्ये हा पूर्ण टेबल मागून पुढून. हा टेबल आता तुम्हाला पूर्णपणे दिसेल. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून त्यामधून तुम्ही हा टेबल लिहून घेऊ शकता. ओके, सो नेक्स्ट पेज, हे आहे सेकंड पेज. आता याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि मुलांकडनं हे मी सांगितलेल्या पद्धतीनं जरूर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर लिहून पाठवा. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण हे प्रत्येकाच्या घराघरात गेलं पाहिजे. प्रत्येक मुलाजवळ हा एकच पान, हे एकच पान मुलांजवळ दिसलं पाहिजे, जेणेकरून त्यांचं इंग्लिश इम्प्रूव्ह होईल. Thank you so much for watching. Thank you.